माझे नाव सार्थक पांडुरंग काळे आहे. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. मी तृतीय गटातून संस्कृत श्लोक म्हणून दाखवणार आहे. माझा श्लोक: गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अर्थ, मुलांना त्यांच्या वडिलांवर शिक्षकांचा आदर करायला लावणारा हा श्लोक आहे. मुलांना त्यांच्या जीवनात शिक्षक आणि मार्गदर्शक किती महत्त्वाचे आहेत हे या श्लोकातून कळते. धन्यवाद. माझा दुसरा श्लोक: वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. अर्थ, हा मंत्र आपल्याला आपल्या जीवनात येणाऱ्या अडचणी दूर करतो. गणपती बाप्पा ही ज्ञानाची देवता आहे आणि त्याच्या ठाई सूर्याची कोटी कोटी तेज आहे आणि सर्व कार्य मंगल करणारा देवता आहे. धन्यवाद.